जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि मस्त सकाळ झाली बघा. तर सुरू झालेला आहे पाऊस आणि सकाळची सगळी काम पण आवरलं. आता सकाळी सकाळी मस्त थोडा थोडा पाऊस यायला सुरुवात झालेली आहे आणि माझं जे सकाळचं काम असतं ते आवरलेलं आहे, झाडून सडा. तर चला बाकीची काम पण आवरायची मला आता. तर आज जरा सकाळी थोडंसं लवकर उठलं होतं, कारण आज आम्हाला आमच्या देवीच्या सवासणी घालायच्या आहे. म्हणजे देवीच्या खरं तर यात्रेनिमित्त भरपूर दिवसापूर्वीच सवासणी घालायच्या होत्या, पण मध्ये काही जमलं नाही. त्याच्यामुळं आज मंगळवार पण आहे, तर चला त्यासाठीच आज थोडंसं लवकर उठलेलो आहे आम्ही सगळेजणं. इकडं बघा पवन पण आंघोळ वगैरे करून डिस्को सगळे रेडी झाले आणि सगळं आवरून आम्हाला मंदिराकडं पण जायचं आहे, कारण तिकडलं पण आवरायचं आहे. तर चला तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर आता मम्मी लागले स्वयंपाकाची तयारीला, कारण आपल्याला डाळ टाकायची होती शिजायला. तर मम्मीने हरभऱ्याची डाळ घेतलेली बघा आणि घरीच बनवलेली आहे. त्यामुळं मम्मीचं म्हणणं आहे की डाळ शिजायला टाकताना थोडंसं डाळीला तेल लावून घ्यायचं, तर काय होतं डाळ व्यवस्थित आणि पटकन शिजले जाते. घरी बनवल्यामुळं एकदम डाळ मस्त झालेली आहे. आणि इकडं कांदे पण भाजत म्हणजे झालेले भाजून शेगडीवर. आणि मी कुकरमध्ये पाणी ठेवलेलं आहे. थोडंसं कोमट झालं की लगेच डाळ टाकून द्यायची, कारण कोमट पाण्यामध्ये कसं कमी गॅसवर एकदम मस्त अशी डाळ शिजल्या जाती. जास्त जर कडक जर पाणी झालं ना तर मग डाळ शिजायला थोडंसं म्हणजे दांडून जाती डाळ, तर त्याच्यामुळं तर आता मम्मी लगेच डाळ टाकून देऊ राहिल्या आणि त्यानंतर बाकीचा स्वयंपाक तर लगेच आता करूनच घ्यायचा आहे आपल्याला.
तर चला आता आलेलो आहे मंदिराकडं, कारण मंदिराचं इथं आवरायचं होतं सकाळी सकाळी. तर आता वाजलेले ते 7 आणि घरचं काम थोडंसं आवरलं, डाळ वगैरे पण टाकून दिल्या स्वयंपाकासाठी. तर मी, पवन आणि डिस्को आम्ही तिघंजणं आलेलो आहे आणि इथलं बघा सगळं आवरलेलं आहे. आणि आज मला पवननी आणि डिस्कोनी भरपूर मदत केली.
पूर्ण आवरण्यासाठी. तर सडा झाला आहे, झाडून सडा सगळं आवरलं आणि आता फक्त रांगोळी काढायची बाकी आहे. तर देवीला पण आंघोळ वगैरे घातली मी आणि आत्ताच नवीन साडी घातली. तर तुम्ही बघा मस्त असं फुलं वगैरे पण ठेवलेले आहेत आणि मस्त मोगऱ्याची फुलं भरपूर आले आहेत झाडाला. तर आणि गलांडीचे पण. तर किती छान असं बघा फ्रेश वाटू राहिलं एकदम. आणि आज जरा सकाळी आज लवकर आंघोळ झाली आणि पवन देवीची आवरलं का मग? चला मग आरती घ्या तुम्ही. हां, तर आरती वगैरे झाल्याच नंतर मग घरचं बी आवरायचं आहे भरपूर. तर मग चला आता मी इथलं आवरून घेते आणि आता आम्ही नंतरून जाणार आहे तर घरी. वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठे जळके माळ गळा शोभे मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराज तर तुझे प्रेमे लिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नम. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधू सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभाव.
तर चला आता मंदिराकडून आलो आणि आता स्वयंपाकाचं तयारी चाललेली आहे, म्हणजे बऱ्यापैकी स्वयंपाक आवरलेला आहे. आणि सवासणी जेवायचे म्हणल्यावर थोडंसं लवकरच आवरावं लागतं. तर पुरणाचा स्वयंपाक आहे आज आणि सवासणीला आमरस पोळी ते बनवायचं आहे आपल्याला. तर बघा इकडं घरामध्ये सगळ्यांचं चाललेलं आहे नाश्ता पाणी, कारण मग स्वयंपाकाला टाईम होता. तर तोपर्यंत यांचं चाललेलं आहे भाजी पोळी खायचं काम.
किती वाजते?
ते आता टाईमच होईल ना हो. मग आता पूर्ण स्वयंपाक करायचा म्हणलं टाईमच होणार आहे. तर मग म्हणलं बरं आहे तोपर्यंत तुम्ही थोडंसं नाश्ता केला म्हणजे मग बरं आहे. आणि शंभू सोनपापडीचं बघा काय चाललेलं आहे. शंभू, आणि इकडं स्वयंपाक चाललेला आहे मम्मीचा. तर बघा मस्त डाळ पण शिजली होती आणि पुरण मम्मीने परतायला टाकलेलं आहे. हे बघा साखर टाकून आणि त्यानंतर पुरण परतायचं चाललेलं आहे. बाकीचा स्वयंपाक थोडासा आवरतच आलेला आहे. आणि तिकडं मम्मी मिक्सरमध्ये इलायची वाट म्हणजे काढून घेऊ राहिल्या मिक्सरमध्ये. आणि बघा आंबे पण आणलेले आहेत मस्त आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेले, थोडंसं आपल्याला आमरस बनवून घ्यायचा होता. तर आता स्वयंपाक चाललेला आहे, आता होईलच स्वयंपाक थोड्या वेळात समजा, तरी बराच टाईम लागणार आहे. आणि सवासणी जेवायचं म्हणल्यावर मग टाईमच लागतो स्वयंपाकाला.
मम्मीने याच्यामध्ये साखरेमध्ये थोडीशी इलायची बारीक करून घेतली आणि ती मग टाकून दिलेली आहे. आणि इकडं भज्याचं पण पीठ आपण काढून घेतलेलं आहे. तर इकडं आमटी पण आपली तयार आहे बघा, आमटी पण बनवून घेतली आणि पलीकडल्या पातेल्यामध्ये भात पण बनवलेला आहे. तर म्हणजे बऱ्यापैकी स्वयंपाक आवरत आलेला आहे. तर होईलच आता 1-1.5 तास लागेल तरी पण अजून.
तर आज चाललेलं आहे माझं मस्त असं पाट्यावर पुरण वाटून घ्यायचं काम, कारण पाट्यावर पुरण जर वाटलं ना तर एकदम भारी लागतं खायला बी. आणि आता पाट्यावर जास्त करून कुणी वाटीत नाही आहे पुरण, चाळणीने यानंच काढतं. पण मग म्हणलं चला आज मस्त असं पाट्यावर वाटूया.
तर मी आले आता मंदिरामध्ये नैवेद्य घेऊन, कारण स्वयंपाक वगैरे झाला, त्याच्यानंतर आपल्याला देवीसाठी नैवेद्य आणायचा होता. तर सगळी चिल्लर पार्टी आलेली आहे आणि बाहेर पोरं प्रसाद खाऊ राहिले. ह्या कोमलताई आहे. आणि त्याच्यानंतर मग देवीसाठी बघा, आणि मी 2 आंबे पण आणलेले होते, कारण मला देवीसाठी आंबा ठेवायचा होता इथं. आणि त्याच्यानंतरच मग इथं फोटोला पण ठेवायचा होता बघा देवगडच्या फोटोला. तर इथं पूर्ण ताट आपण मांडून घेतलेले आहे, जे आपण पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला होता. रस, पोळी, आमटी, भजे, कुरडई, भात आणि नैवेद्यासाठी घासाची भाजी बनवलेली आहे. तर मस्त असं पूर्ण ताट भरून आणला आणि आता त्याच्यात सगळे नैवेद्यावर ठेवून द्यायचं आहे. तर मी इथं आंबा ओरायला देवीला, कारण देवीला वाहिल्याशिवाय मग खायला चांगलं राहतं. तर सगळं झालं आणि आता सगळे नैवेद्य वगैरे सगळे ठेवायचे होते बाहेर, जे आपल्याला ठेवायचे राहते. तुळशीला बाहेर कासवास ठेवलं होतं आणि माझी मम्मी पण आणली होती. मग त्याच्यानंतर डिस्कोचं चाललेलं आहे इकडं तुळशीला नैवेद्य ठेवायचं, डिकमाळीला ठेवल्याच्या नंतर मग आपलं पाठीमागं गाईमुखी आहे, तर तिथं पण ठेवायचं होतं, तिथं पण ठेवला. आणि हा पाठीमागचा भाग आहे देवीच्या म्हणजे साईडचा. आणि आता आम्ही चाललेलो आहे घरी सगळं आवरून. तर सगळ्या सुवासिनी आता बसलेल्या आहेत जेवायला आणि हळदी कुंकू लावायचं चाललेलं आहे माझं. कोमलताई आणि आत्या आहे आपल्या गावातल्या, तर निकिता आहे आणि आपल्या तारावहिनी सगळ्याजणी आलेल्या आहेत.
आणि सगळ्यांना ताटं वगैरे केले. आणि आता हळदी कुंकू ह्या पाटलीन काकी आपल्या, तर त्या पण आलेल्या होत्या. आणि त्याच्यानंतर इकडं माझी लहानी चुलती म्हणजे काकी, त्या पण आल्या, त्या लवकरच आल्या होत्या स्वयंपाक करू लागायला. तर त्याच्यानंतर आरा बसलेली इथं. आणि त्यानंतर माझी मम्मी आहे इकडं, तिच्या पलीकडून आपल्या मम्मी बसलेल्या आहे. आणि त्याच्यानंतर इकडं रोहिणी बसलेली आहे. आणि सगळ्याजणी मस्त जेवणासाठी बसल्या. आणि आता सगळ्यांना जेवणच सुरू करायचं आहे. तर सगळा स्वयंपाक वगैरे व्यवस्थित झालेला आहे पुरणाचा. आणि आमरस, पोळी, भजे, कुरडई सगळं. तर त्याच्यानंतर बसलेल्या आहे बघा सगळ्याजणी जेवायला. आणि शंभू सोनपापडी मम्मीमध्ये जेवायला बसलेली. तर शंभू बघा काही वाढायच्या टायमा डायरेक्ट नाही नाही म्हणतो, तर जरा जास्तच डेंजर आहे शंभू आपला. तर चला सगळेजण मस्त जेवायला पण बसल्या आणि सगळा स्वयंपाक वगैरे व्यस्त झाला. सगळेजणी मस्त पोटभर जेवल्या की सगळं सुवासिनींचं जे आपलं हे तर ते पण पार पाडलं जातं. तर माझं चाललेलं आहे इकडं वाढण्याचं काम, कारण मी एकटीच होते वाढायला, मम्मी पण बसलेल्या होत्या. आणि त्यानंतर मग एकटीचीच धावपळ होती, त्यामुळं मग सगळ्यांना वाढण्याचा चाललेला आहे कार्यक्रम. तरी या सगळेजण सगळे जेवायला, पुरणपोळी, आमरस ते खायला.
तर चला मस्त आता दुपारची वेळ पण झाली आणि आता 2 वाजून गेलेले आहेत. आणि सवासणी पण जेवल्या सगळ्याजणी आणि सगळं व्यवस्थित सगळ्यांची जेवणं वगैरे पण झाले आणि सगळेजण गेले आहेत आता, कारण आत्या त्या आल्या होत्या. त्याच्यानंतर माझी मम्मी, काकी त्या सगळ्या आल्या होत्या आणि आपल्या इथल्या शेजारच्या पण होत्या. तर सगळ्याजणी मस्त जेवल्या आणि तिकडलं सगळं आवरलं आणि सकाळपासून इतकी धावपळ चालू होती ना, तर आता थोडंसं रिलॅक्स झालंय. तर म्हणलं चला सगळेजण जेवले, बाकीचे पोरं पण नंतरून आणि आरुष पप्पा, त्याच्यानंतर आबा, आमचे पप्पा, ते सगळेजण. आणि त्याच्यानंतर सगळं आता सगळं काम आवरलेलं आहे, भांडे वगैरे पण घासून झाली आहे माझे. आणि आता मी मस्त निवांत बसली झाडाखाली, कारण सकाळपासून जरा थोडी स्वयंपाकाची गडबड चालू होती. आणि असं काही जर कार्यक्रम म्हणला ना तर मग सकाळपासून धावपळ राहती, मंदिराकडून आले सगळं. तर चला एकदम छान वाटलं. आणि असं काहीतरी असतं ना तर धावपळ तर होतेच म्हणा, पण एक आनंद असतो त्या गोष्टीमधला, कारण आपण जे सेलिब्रेट करत असतो किंवा जे आपल्याला करायचं असतं ते, तर एकदम छान सगळ्यांचे जेवण वगैरे पण झाले. आणि आता चला मी आता आराम करणार आहे, कारण भरपूर थकलेली मी आता. तर चला तुम्हाला छोटासा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.